हॅलो, तर आज आम्ही आलो आहे स्मार्ट बाजारमध्ये. मला काही ग्रॉसरी घ्यायची होती आणि ह्यांच्यासाठी टिफिन पण बघायचा होता. तर तिथे ना क्रॉकरी आयटम्सचं खूप छान कलेक्शन आलं होतं, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि इकडे बघा, आदू इथे मस्त खेळत होती, त्यामुळे मला निवांत वेळ भेटला. हे बघा, हा चिनी मातीचा खलबत्ता किती क्यूट वाटतोय, पण ना ह्याची प्राईस थोडी जास्त वाटली मला. काही काही गोष्टींवर होत्या छान छान ऑफर्स, पण काही काही गोष्टी थोड्या प्राईज वाईज जास्त वाटल्या मला. आणि हे बटर नाईफ पण बघा किती छान दिसतं ते, आणि फक्त 99ला सेट ऑफ 2 होते हे. आणि ह्या अशा गोष्टी आहेत ना, ह्या छोट्या छोट्या पण ह्या आपल्या किचनमध्ये इतकं छान आणि सुंदर लुक देतं ना. ह्या मटेरियलमध्ये ना स्पून आणि फोक पण खूप छान वाटतात, पण ते नव्हते तिथं, फक्त नाईफ्सच होत्या. आणि हे स्पॅच्युला खूप सुंदर असं कलेक्शन होतं स्पॅच्युलाचं, व्हरायटी पण खूप होती, पण ना साईजच फक्त थोडीशी मोठी वाटली. आणि कप्स पण खूप सुंदर सुंदर होते, खूप कलर्स पण होते कपमध्ये. आणि ह्यात ब्लू कलर आणि पिंक कलर पण होता आणि ग्रीन कलर पण खूप मस्त वाटत होता ह्या पॅटर्नमध्ये. खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंटेड आणि असे प्लेन वगैरे कप पण मस्त वाटत होते खूप. मला पण कपचं कलेक्शन करायला खूप आवडतं. आणि इथे खूप व्हरायटी होती कपची आणि जास्त कॉस्टली पण नव्हते. आणि इकडे प्लेनमध्ये पण किती छान कलर आहेत बघा. आणि हा ब्लू कप, ह्याचा शेप खूप वेगळा होता आणि दिसायला पण खूप असा छान दिसत होता हा. ह्यात 3-4 कलर्स होते. थोडा महाग होता हा, पण काहीतरी नवीन डिझाईन होती म्हणून छान वाटत होता. त्यानंतर हे क्यूटचं सिप्पर बघा, ह्यात ना खूप कलर्स होते आणि हे फक्त 99ला होतं. मला आदूसाठी घ्यायचं होतं एक छानसं सिपर, तर मला हे खूप छान वाटलं आणि मी घेतलं आहे पण एक, ते मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवते. त्यानंतर इथे 149ला हे स्टीलचे कप्स होते, ठीकठाक होती याची क्वालिटी पण. आणि इथे आदूची पण शॉपिंग स्टार्ट झाली होती आता. त्यानंतर बघा, हे माझं फेवरेट सेक्शन. इथे खूप व्हरायटी होती आणि इतक्या ऑफर्स पण छान छान होत्या आणि क्वालिटी वाईज पण खूप छान होते. बाउल्स पण वेगवेगळ्या शेप्सचे होते आणि प्लेट्समध्ये पण बऱ्याचशा साईजेस होत्या. आणि त्यातली ही एक प्लेट बघा, मी तुम्हाला काढून दाखवते.
हे बघा किती सुंदर वाटतीये ही. आणि हे पण मला खूप आवडलं, काचेचं केसरोल होतं मे बी हे. आणि हे दोघी सेपरेट सेपरेट होत होते. खूप मस्त, ह्याला लीड पण होती वरून, खूप छान क्वालिटीचं होतं. आणि त्यानंतर हे सीपर होतं, ह्यात दोन कलर होते आणि ह्याची काच पण एकदम पातळ, लाईट वेट आणि क्वालिटी वाईज पण खूप मस्त होतं ते. आणि हे वाईन ग्लासेस, ह्यात तर इतके कलर्स होते. आणि हे बघा हा कलर किती छान वाटतोय आणि फक्त 99ला होता हा. मला आहे ना इथलं ग्लासेसचं आणि सिपर्सचं कलेक्शन खूप आवडलं, खूप छान छान वाटत होतं आणि कमी प्राईजमध्ये होत्या बऱ्याचशा गोष्टी. मी जास्त काही बघितलं नाही, जास्त फिरले नाही, फक्त क्रॉकरी सेक्शनच बघितलं. मला आहे ना ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्याच मी बघत होते. आणि मला चांगला टिफिन बघायचा होता आणि किचन टॉवेल्स पण मला घ्यायचे होते, पण तिथं काय मला एवढं चांगले वाटले नाही. पण मी इथल्या बऱ्याचशा गोष्टी मला आवडल्या, त्या मी घेतल्यात, त्या मी तुम्हाला दाखवते. आणि हा डब्बा बघा, हा खूप हेवी होता, काच पण ह्याची खूप जाड होती. हा मी घेतला होता, पण नंतर मला पूर्ण सेट मिळाला टिफिनचा, त्यामुळे मग मी हा कॅन्सल करून तो घेतला. त्यानंतर इथे बघा, हे ना काचेचेच होते हे छोटे छोटेसे एकदम क्यूट क्यूटसे हे डब्बे. हे आपल्याला फ्रीजमध्ये लसूण वगैरे आलं किंवा मग असं लसणाची पेस्ट वगैरे बनवून ठेवण्यासाठी खूप सुंदर वाटत होते. मला हे खूप आवडले, पण मी हे नाही घेतले. मी हे नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा नक्की घेईन. आणि हे पण होते हे मसाले वगैरे ठेवण्यासाठी, पण ह्याची क्वालिटी एवढी मला छान वाटली नाही, हे एअरटाईट नव्हते. मी लास्ट टाईम आले होते ना तेव्हा ग्लास जार्सचं खूप छान छान कलेक्शन होतं आणि ह्यावेळेस फक्त हेच जार्स होते, बाकी व्हरायटी नव्हती जार्समध्ये काहीच. कप्समध्ये खूप व्हरायटी होती ह्यावेळेस. आणि हे बघा, हा कप पण किती सुंदर वाटतो आणि हा बाय वन गेट वन होता आणि ह्याची काच पण खूप मस्त आणि जाड होती. आणि आता घरी आम्ही आलो आहे आणि घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी काय काय वस्तू घेतल्या आहेत त्या. हा ग्लास बाउल घेतला आहे मी आणि ह्याची काच पण जाड आहे, खूप छान आहे क्वालिटी वगैरे पण. त्यानंतर ह्या दोन प्लेट्स घेतल्या आहेत मी, ह्यांची क्वालिटी पण छान होती आणि लाईट वेट होत्या मस्त. मला ना ह्याचा शेप खूप आवडला आणि मला ह्या 125ला एक मिळाली. त्यानंतर मी ह्या दोन मोठ्या साईजच्या प्लेट्स घेतल्या आहेत. ह्या बाय वन गेट वन होत्या, ह्यात प्रिंटेड पण होत्या, पण मला प्लेन घ्यायच्या होत्या. प्लेन कशा कोणत्या पण नंतर डिनर सेटवर मॅच होईल, मिसमॅच दिसणार नाही, म्हणून मग मी प्लेन घेतल्या. आणि हे बाउल्स पण.
हे बाउल्स प्लेटसोबत मॅच होत होत्या म्हणून मग मी घेतले. आणि हा पूर्ण सेट मला 180ला मिळाला. आणि हे क्यूटसं सिपर आदूचं, हे पण काचेचं आहे आणि हे तर फक्त 99ला होतं. मूवीला वगैरे किंवा बाहेर गेलं ना तर ती बाहेरचं खूप कोल्ड्रिंक वगैरे मागते प्यायला, त्यामुळे मला असं घ्यायचं होतं तिच्यासाठी, ज्यात मी घरून लिंबू पाणी किंवा लस्सी वगैरे घरून, नाहीतर फ्रूट ज्यूस वगैरे घरूनच मी बनवून घेऊन जाईल आणि तिला बोर पण होणार नाही, म्हणून मला छोटंसं असं घ्यायचं होतं तिच्यासाठी. आणि हाच कलर मला खूप आवडला होता. ह्यात 3 कलर होते पण मला हा कलर आवडला. आणि मी हा टिफिन घेतला आहे, हा बोरोसिलचा आहे आणि क्वालिटी पण छान आहे याची आणि मला जसा हवा होता तसाच मिळाला म्हणून मग मी घेतला. ह्या त्यांना गोल शेपचा पण होता, पण गोलमध्ये ना चपाती द्यायला प्रॉब्लेम होतो आणि त्यात थोडं कमी क्वांटिटी बसते, म्हणून मग मला हा शेपचा पाहिजे होता. आणि मी सिंगल सिंगल बघत होते, पण नंतर मग मला हा मिळाला आणि याची क्वालिटी पण मला खूप आवडली. आणि विथ बॅग होतं, त्यामुळे आपल्याला सेपरेट बॅग पण, टिफिन बॅग पण घ्यायला लागणार नाही, म्हणून मग मी हाच घेतला. तर एवढं घेतलं मी, फक्त टिफिन घ्यायला म्हणून गेलो होतो, पण एवढं आवडलं. आवडलं तर बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण बाकीच्या नेक्स्ट मंथसाठी ठेवल्या. तर तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.